हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. आज नवरात्रीची तिसरी माळे, तर म्हटलं नायलॉनच्या शाबू करूया आपण आणि मी करायला घेतली. आता ज्यांचं ज्यांचं चॅनल आहे त्यांना हा अनुभव नक्कीच आला असेल. मला बऱ्याचदा अनुभव आला आहे की मग असं बऱ्याचदा शूट करायचं राहून जातं आणि मला असं वाटलं की कॅमेरा चालू झाला आहे आणि कॅमेरा चालू झाला नव्हता, त्यामुळे काही गोष्टी थोड्याशा शूट करायच्या राहिल्यात. मी ते तोंडी सांगते तुम्हाला. आता साहित्य सांगते. मी नायलॉन शाबू घेतला आहे, त्याच्यानंतर मिरची भरपूर घेतलेली, आमच्या तिखट जास्त लागतं म्हणून. मीठ घेतले, पिठी साखर घेतली आणि शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मी हे थोडेसे भाजून घेतले होते. भाजून घेतले की थोडेसे म्हणजे आणि त्याच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या. पूर्ण एक एक शेंगदाणा असा छान वाटत नाही किंवा आमच्यात आवडत नाही, त्यामुळे तसं केलेलं आहे. आता मी शूटमध्ये काय राहिलं होतं ते सांगते. शाबूला मी नायलॉन शाबूला थोडं 2 चमचे पाणी टाकून थोडं 5-10 मिनटं भिजत घातलं होतं. कारण काय होतं आहे, आपण ज्यावेळेस डायरेक्ट शाबू टाकतो त्यावेळेस काय होतं, तेल गरम झालेलं असं वरच्या बाजूनीच तळला जातो पटकन आणि आतमध्ये कच्चा राहतो. ज्यावेळेस आपण पाणी टाकून तळतो त्यावेळेस म्हणजे वरून पण तळायला म्हणजे सावकाश सुरू होतं आणि मग आतमध्ये पण दोन्ही प्रोसेस चालू राहतात ते तळण्याला दोन्ही. आणि एक लक्षात ठेवायचं की शाबू ज्यावेळेस आपण तेलात टाकतो त्यावेळेस सुरुवातीला पूर्ण तेल तापलेलं, भरपूर तापलेलं असावं. फ्लेम गॅसची मोठी करायची आणि शाबू टाकल्यानंतर मध्यम करायची. जास्त फुल असेल तर वरून तळला जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो. आणि जर कमी फ्लेमवर तळला तर तळतो पण तेलकट शाबू होतो म्हणजे तळल्यानंतर. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. आता मी ते शेंगदाणे जे भाजून घेतले होते त्यामुळे जास्त तळायची गरज लागत नाही आणि अशा प्रकारे मी शेंगदाणे पण तळून घेतलेत. असं एकदम छान मस्त होतो आपल्या विकत्रीच्या शाबूच्या ह्याच्यात. मी बटाट्याचा किस टाकलेला नाही आहे. शक्यतो मला नाही म्हणजे मी नाही टाकत बटाट्याचा किस, वेपर्स ते तळत असते. आता मी हे मिरचीचे तुकडे कमी तेलातच तळून घेते. आणि दुसरी ट्रिक एक काय आहे की कमी तेलात आणि मिरची चांगली तळली गेली पाहिजे. जर कच्ची तळली तर आपला नायलॉन शाबू हा म्हणजे सादळतो, कुरकुरीत राहत नाही. आणि त्याच्यामुळे जास्त छान चांगली तळून घेतली की तो तिखटपणा पण छान उतरतो नायलॉन शाबूमध्ये. आणि त्याच्यातच मी तेलात मिरची टाकल्यानंतर त्याच्यात मीठ टाकून घेतली, पिठी साखर टाकून घेतली, कारण मिरचीला छान लागलं की नायलॉन शाबूला ज्यावेळेस आपण मिक्स करतो त्यावेळेस सगळीकडे लागलं जातं. वरून जर टाकलं तर ते मिक्स होत नाही. अशा प्रकारे छान मिक्स होतं. आणि हा शाबू तुम्ही म्हणजे कुठलाही असो, विकत्रीचा असो, आणलेला असो किंवा घरचा, जास्तीत जास्त 5-6 दिवसच ठेवा, नाहीतर परत त्याला असा मेनचट असा थोडासा वास किंवा चव पण तेलाची वेगळी लागते. पण घरी केल्यानंतर असं जास्त थोडं विकत्रीपेक्षा जास्त दिवस राहतो. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.